झाला रोल, रोल। हां कालच एक डेटा आला आहे की पंच्याण्णव टक्के जो आधी आला होता तो पुन्हा काल आला की पंच्याण्णव टक्के ज्या ई डी आणि सी बी आयच्या केसेस आणि अटक ज्यांना झालेली आहे हे सगळे विरोधी पक्षातल्या नेत्यांनाच झालेलं आहे असा सरकारचा डेटा सांगतो आणि तोच सरकारचा डेटा मागच्या वर्षी पार्लमेंटमध्येही सरकारने टेबल केला होता त्याच्यामुळे काल अरविंद केजरीवालांची जी, जी अटक झाली ती दुर्दैवी आहे आणि लोकतंत्र आणि लोकशाही ह्याचा मला विचाराल तर हा खून रोज या देशात होतो आहे कारण स्वातंत्र्य हे राहिलंच नाही आणि जी इमर्जन्सीचा विरोध भारतीय जनता पक्षाने केला ती इमर्जन्सी अनाऊन्स्ड इमर्जन्सी होती आता असं वाटायला लागलं की या देशामध्ये इमर्जन्सी आहे पण ती घोषित नाही एवढंच त्याच्यातलं अंतर आहे जो विरोधात बोलतो त्याच्यावर कुठली ना कुठली कारवाई होते दुर्दैवाने भारताची हा जो इतिहास तुम्ही पाहिला तर या देशातल्या सगळ्या सुपुत्रांनी त्यांचा घाम रक्त आणि आयुष्य उभं करून या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि आज या जगामधली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून भारताकडे जग आपल्याकडे बघतं आणि त्या ठिकाणी अनेक मुख्यमंत्री आणि विपक्ष म्हणजे विरोधी पक्षातल्या नेत्यांना ज्या पद्धतीने ई डी अँड सी बी आयच्या केसेस होत आहेत आणि ज्यांच्यावर आरोप झाले आहेत त्यांचा प्रवेश भारतीय जनता पक्ष घेतं आणि त्यांना क्लीन शीट देतं असे काश्मीर टू कन्याकुमारी किती डेटा तुम्हाला दाखव पण मला वाटत नाही हा योगायोग आहे इलेक्टोरल बॉन्ड्सच्याबद्दल इतकी बदनामी आणि भ्रष्टाचार उघडकीशीच होत होता म्हणूनच अरविंदजींना जी अटक झाली असं असावं अशी समाजामध्ये चर्चा धबधबत्या आवाजात होताना माझ्या कानावर रोज येते कशाच्या न्यूज एटीन हा हा किती प्रेमाचा आरोप आहे बघा आधी जेव्हा ते यायचे तेव्हा आम्हाला नॅचरली करप्ट पार्टी म्हणजे फक्त भ्रष्टाचाराबद्दल आमच्याबद्दल बोलते आता आम्हाला भ्रष्टाचारामधून मुक्त केल्याबद्दल मी त्यांचे विनम्रपणे आभार मानते आणि जो कोणी साधारणपणे एका कुटुंबातला मा माणूस असतो ना ते मी आता आई आहे हो। माझी पण जीव माझ्या मुलांमध्ये अडकतो ना त्याच्यात काय चुकतो काही गुन्हा नाही भ्रष्टाचारापेक्षा मुली आणि मुलावर प्रेम असणं ही काही देशाची सेवा मध्ये त्याच्यामध्ये काही मीठ टाकायचं काम नाही ना इमर्जन्सीचाच भाग आहे ना, ना। काँग्रेसचे अकाउंट गोठवणे त्याच्यानंतर ज्या पद्धतीने ईडी सीबीआयचा चा गैरवापर एजन्सीज अतिशय चांगल्या आहेत पण एजन्सीजवर अदृश्य शक्ती e जे प्रेशर टाकते हे चुकीचं आहे जे इन्कम टॅक्स सी बी आय ई डीचे सगळे लोक चांगले आहेत ऑफिसर्स चांगले ते त्यांचं काम करतात पण अदृश्य शक्ती त्यांच्यावर इतकं प्रेशर टाकते की बिचारे करतील काय पापी पेट का सवाल आहे नोकरी का सवाल काय करतील बिचारे त्याच्यामुळे ते अंडर प्रेशर विरोधी पक्षांनी तर त्यांच्या विरोधात काही बोलायचंच नाही आणि बोललं तर जेल नाही तर प्रवेश तिसरा मार्गच या देशात राहिलेला आहे दुर्दैव आहे की भारताच्या संविधानात आणि लोकशाहीचा अपमान सातत्याने हे सत्तेतले लोक आज करतात काही भ्रष्टाचाराच्या विरोधात अरविंद केजरीवाल उभे राहिले होते मात्र त्यांना भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली अटक केली येणारा काळ हा सगळा निवडणुकीचा आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अटक होणं मुद्दाच्या आधी केलेला हा सगळा डाव आहे असं वाटतं अर्थातच इलेक्टोरल बॉन्ड हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आणि क्विट प्रो खो हे माझे शब्द नाहीये हे माननीय सुप्रीम कोर्टाचे शब्द आहेत माझे नाहीत क्विट प्रो को याचा अर्थ काय की मी तुम्हाला काहीतरी दिला ह्याच्यासाठी तुम्ही आम्हाला काहीतरी देता ज्याला तुमच्या माझ्या शादा सोप्या शब्दामध्ये भ्रष्टाचार म्हणतात हे मी म्हणत नाही आहे हे माननीय सुप्रीम कोर्टाचे ऑर्डर आणि मध्ये आलेले आता एवढं सगळं इलेक्टोरल बॉन्डचं चालू असताना चेंजिंग द गोल पोस्ट पटकन त्यांना अरविंद केजरीवालांची अटक होते याचा अर्थ काय रोहित सुरक्षा माझी गेले काही दिवस मी बघते की रोहित आणि युगेंद्र हे दोघंही प्रचार करत आहेत नंदा वहिनी करत आहेत अनेक लोक आणि दर प्र प्रत्येक इलेक्शनलाच करतात आमच्या कुटुंबात हे काही नवीन नाही आमच्या कुटुंबात आमच्या संघटनेतलं कुटुंब आणि घरातलं कुटुंब हे सगळे एकच आहे आणि सगळे एकत्र एक मिळून एकामेकाचा प्रचार सगळेच करतात आणि त्याच्यामुळे ज्या पद्धतीने युगेंद्र पहिल्यांदा माझा प्रचार करतो आहे आता म्हणजे आजच्या वर्षात तो माझ्या मागच्या इलेक्शनला परदेशी शिकत होता तो आला आणि वारंवार तो बाहेर गेल्यावर प्रचाराला आणि तो अतिशय संविधानाच्या चौकटीमध्ये राहून अतिशय शांततेच्या मार्गाने तो प्रचार मुलगा करतोय तो प्रचार करताना दरवेळी त्यालाच कसा घेराव टाकला जातो परवा त्यालाच घेराव घालून जाब आणि तुमच्या चॅनलवरनं तर मला बातमी कळली मला मी पुरंदरला प्रचार करत होते तो बारामतीत प्रचार करत होता आणि त्याची एक क्लिप काढणं त्याला घेराव घालणं काय संबंध त्याचा जाब विचारायचा असेल तर मला विचारा ना लोक इलेक्शन मी लढते मला माझा रस्ता आडवा मला घेराव घाला माझा काही प्रॉब्लेम नाही आहे मी देईन ना मी सक्षम आहे उत्तर द्यायला आमच्या घरातल्या मुलांवर ज्या पद्धतीने घेराव घालणं आणि हे सगळं होत आहे ते दुर्दैवी हो असं कधी झालं नाही आणि मला काळजी वाटते शेवटी आईचं मन काय असतं की नाही तर आमची घरातली लेकरं फक्त माझी नाही तुमच्या सगळ्यांची लेकरं माझी नाहीये माझे हर्षवर्धन भाऊंवर जेव्हा हल्ला झाला तेव्हा मी बोलले होते कारण का मी या भागाची लोकप्रतिनिधी आहे गुंडागर्जी नाही चले की इस राज्य मी आणि शाहू फुले आंबेडकरांचा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे याच्यात असं कधी पाहिले आपण आणि कशासाठी त्या पोरांना हे होतंय म्हणून मी पत्र लिहिलं पोलिसांना की बाबा हे काय चाललंय कुठून काय होतंय आणि पोलिसांकडून मला इनपुट चाले काय मलाही काळजी त्याच्यामुळे वाटली आधी मला वाटलं आमची पोरं घटत आहेत लढतील काय प्रॉब्लेम नाही जेव्हा पोलिसांकडून स्वतःहून माझ्याकडे इनपुट चाले तेव्हा मला काळजी वाटली मी माझ्या बहीण बहिणी कुणाला सांगत पण बसले नाही कारण का त्यांना पण त्यांच्या पोराची काळजी आहे का नाही मी फॅमिलीत कुणाशीच बोलले नाही मी पहिल्या सगळी पोलिसांकडून पण माहिती घेतली आणि त्याच्यानंतर मी पत्र देतो पवार आता ह्याचं उत्तर तुम्ही पोलिसांना विचारा मी कसं करतो पण बारामतीमध्ये किंवा लोकशाही पद्धतीने लोकशाही पद्धतीने शांततेच्या मार्गाने युगेंद्र पवार रोहित पवार अनेक असे संघटनेतले आमचे सहकारी पदाधिकारी हे सगळे प्रचार करत आहेत आम्ही कुठलाही नियम तोडला नाही आणि ही नाही आमची संस्कृतीच नाही आमच्यावर कैलासाची यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत कसं आम्ही कधी करू इतक्या वर्षात केलं नाही आत्ता का करू पण ज्या पद्धतीने त्या मुलांवर अटॅक होतो आहे हा म्हणजे मालासाठी वैयक्तिक शॉकिंग होतं आणि दुर्दैवी आहे कारण का फक्त युगेंद्र पवार तो आमचा मुलगा म्हणून नाही पण बारामतीचं नाव राज्यामध्ये अभिमानाने आम्ही देशात सांगतो मला देशातून खासदारांचे फोन आले की असं काय झालं कारण का जसे आमचे सगळ्यांची वैयक्तिक चांगले संबंध आहेत तसे श्रीनिवासदादा आणि वहिनींचे माझ्या बऱ्याच फ्रेंड सर्कलशी संबंध आहे त्यामुळे मी पटकन ते म्हणले अरे श्रीनिवास की बेटे को क्या हुआ? येसे कैसे हो गया किती लोकांचे मला दिल्लीवरून पण फोन आले आणि सगळ्याच पक्षाचे फक्त आमच्या पक्षाचे नाही किंवा आमच्या आघाडीचे नाहीत बाकीच्या पक्षाचे कारण का ही आमची संस्कृती नाही हे सगळ्यांना माहिती आहे लोकशाहीच्या मार्गाने प्रत्येकाला या देशामध्ये प्रचार करायचा अधिकार आहे त्यांनी कुणावर टीका नाही केली त्यांनी कुणावर वय तुम्ही त्यांचा भाषण ऐका तुमच्याच चॅनलवर मी पहिल्यांदा ऐकलं पूर्ण भाषण ऐका श्रीनिवास पवारांनी वयक विनम्र विनंती आहे माझ्या तुमचीच कॉपी माझ्याकडे ती मी परत पाठवते तुम्हाला पूर्ण भाषण ऐका त्यांनी कुणावरही वैयक्तिक टीका केलेली नाही अर्थातच मान्य आहे ना मला तुमचं म्हणणं अगदी बरोबर बरोबर आहे आहे सर अगदी म्हणणं पण आरोप काय तो तर आधी सिद्ध करा माझं म्हणणं आरोप संजय सिंगला अटक झाली आहे तुम्ही माहिती काढली आहे कधी संजय सिंगचा गुन्हा काय प्लीज माहिती काढा सर माहिती नसेल तर मी आपल्याला पाठवते अनिल देशमुखांना कोर्ट बायस नाही आहे सर तुमचं अगदी बरोबर आहे पण या देशामध्ये सुट आहे हा देशा, देशा कुणाच्या मनमाने चालत नाही हा देश संविधानाने चालतो त्याच्यामुळे अनिल देशमुखांचं उदाहरण बघा ज्यांना तुम्ही डिफेंड करताय त्यांनी शंभर कोटी रुपयाचा आरोप अनिल देशमुखांवर केला आता एफ आय आर मध्ये किती आहे एक कोटी रुपये आणि बदलीचा गुन्हा नाहीये त्याच्यामध्ये दोन हजार बारा साली एक कोट रुपये त्यांच्याकडे आले याच्यासाठी अनिल देशमुख दीड वर्ष कोर्टात जाऊन आले आणखीन एक तुम्हाला उदाहरण देते ज्यांना तुम्ही डिफेंड करताय त्यांचं त्यांनी अशोक चव्हाण दुबे नावाचे झारखंडचे एमपी एम पी आहेत मी स्वतः त्यांच्यावर युक्तिवाद केलेला आहे ऑन रेकॉर्ड आहे अकरा वाजून चौदा मिनिटांनी शुक्रवार होता पार्लमेंटमध्ये डिबेट सुरू झाला झारखंडचे गोड्डा नावाचा त्यांनी आरोप केला की अशोक चव्हाणांनी पैसे खाल्ले मी म्हणत नाहीये निशिकांत दुबे गोड्डा झारखंड भारतीय जनता पार्टी की पैसे कोणी खाल्ले तर पत्नी आहेत ज्या सगळ्या सैनिकांनी स्वतः लढले आणि या देशासाठी शहीद झाले त्यांची जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये पैसे कोणी खाल्ले भी आणि म्हणाले की सर आपके कहा है डॉक्युमेंट्स आप कैसे ऐसे अशोक जी के खिलाफ बोल सकते हो ही झाला शुक्रवारचा युधीवाद शनिवार रविवार गेला सोमवारी त्यांचा निशिकांत दुबेनी खोट बनणं बंद बन करावं तेव्हा अशोक चव्हाणांनी आम्हाला उत्तर द्यावं की त्यांच्यावर आरोप खरे होते का खोटे होते कारण का आय एम कन्फ्युज अँड एज अ सिटीजन मी एक नागरिक आहे एक महिला महाराष्ट्रातली महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री जे होते एवढे मोठे त्यांचे वडील होते त्यांना विचारते अतिशय प्रांजळपणे माझ्या अधिकारामध्ये की अशोक चव्हाणांनी आदर्श घोटाळा केला का नाही केला त्याच्यामुळे अशी आणि किती तुम्हाला जरा वेळ असेल तर अर्धा तास आपण बसूया की तुम्हाला काश्मीर टू तु कन्याकुमारी कुठल्या राज्यातून कुठे गेले इलेक्टोरल बॉन्ड्स लांब कशाला जायचं इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये गेमिंगची एक कंपनी आहे त्या गेमिंगच्या कंपनीचा टर्न ओव्हर पाचशे कोटी आहे पाचशे कोटीचा माणूस तेराशे कोटीचा इलेक्ट्रॉनल बॉन्ड्स कसे घेऊ शकतो इट्स एन इंटरेस्टिंग क्वेश्चन मेघा मेघा मेघाने मोठी इन्फ्रास्ट्रक्चरची कंपनी आहे त्यांची आंध्र प्रदेशमध्ये आहे त्यांनी हजार कोटी रुपयाचे इलेक्ट्रॉनल बॉन्ड्स दिले मेघाला सगळ्यात जास्त कॉन्ट्रॅक्ट्स कोणी दिले तर केंद्र सरकारनी दिलं असं मी म्हणत नाही आहे पार्लमेंटचा डेटा सांगतो आहे माझ्याकडे एक लिस्ट आहे अशी किती लोकांची ज्याला क्वीक प्रोको आणि मी म्हणत नाही आहे ज्या कोर्टावर तुमचा विश्वास आहे त्याच कोर्टावर माझा विश्वास आहे त्यामुळे आपला विश्वास सेम आहे त्याच सुप्रीम कोर्टाच्या हायेस्ट बेंच ज्याच्यात सी जे आय आहेत त्यांनी शब्द वापरला क्वीट प्रो को साध्या भाषात क्विट प्रो को म्हणजे मी तुम्हाला काहीतरी दिलं त्याच्या बदल्यात तुम्ही मला दिलं याला सोप्या भाषेत म्हणजे माझ्या मुलीला लहान मुलीला समजायचं झालं त्याला सोप्या भाषेत भ्रष्टाचार म्हणतात की मी तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट दिला त्याचं तुम्ही मला इलेक्ट्रॉल बॉनिल सिम्पल लँग्वेज भ्रष्टाचार त्याच्यामुळे ह्या भ्रष्टाचार हा मी म्हणत नाही आहे दादा अशोक चव्हाणांवर मी आरोप नाही केले मी इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये गफला आहे मी काहीच म्हणत नाही आहे मी फक्त कोर्ट आणि भारतीय जनता पक्ष काय म्हणले हेच अतिशय प्रांजळपणे कारण का मला एवढं हे फायनान्स समजत नाही तर मला कोणीतरी समजून सांग एवढीच माझी मापक अपेक्षा भारतीय जनता पक्षाकडे अतिशय विनम्रपणे आम्ही गांधी आहे जाणारच आहे आम्ही नाही आणत आम्ही नाही जाते दादा आम्ही नाही इलेक्टोरल बॉन्ड केलंय इलेक्टोरल बॉन्ड क्विट प्रोकोचा आरोप मी नाही दादा केला तो सुप्रीम कोर्टातून क्विट प्रोको आलाय मी तुम्हाला धनंजय चंद्रन त्याच्यातच तर बाहेर आलं नाही तर बाहेर कसं आलं असतं कोणीतरी कोर्टात गेलं म्हणून तर माहिती आली कारण का आर टी मध्ये इलेक्टोरल बॉन्ड वॉज नॉट ओपन पी एम केअर फंड ती पण केस चालली आहे इट इज नॉट अंडर आर टी आय त्याच्यामुळे पैसे कुठे गेले हे मला एकटीला नाही या देशांना जात आहे की मेघाला पैसे कसे मिळाले आणि क्विट प्रोपो माझा शब्द नाही माननीय चंद्रचूड साहेबांनी प्रश्न वापरलाय माननीय सुप्रीम कोर्टची ऑर्डर म्हणते क्विट प्रोपो मी थोडी म्हणते मी जे तुमच्या चॅनलवर वाचते तुमच्या वर्तमानपत्रात लिहिते ते मी फक्त माझ्या भाषणात बोलते आणि मी जे बोलते त्याचा सगळ्याचा एव्हिडन्स माझ्याकडे असतो कारण का मी कधी खोटे आरोप कुणावर करत नाही त्या भानगडीत मी पडत नाही कारण का मी कुणाला पाच पैशाचा चा, चा पेले नाही न ना मी कुणाला पाजत नाही

ही माझी चूक जर कांद्याला भाव मागण्यासाठी आम्हाला पार्लमेंटमधून निब जर करत असाल निलंबन तर मला निलंबन नाही फाशी दिली तरी चालेल कारण का या देशाच्या काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्यासाठी मी लढते आणि त्याच्यासाठी लढणं ह्या देशात जर पाप असेल तर मला फाशी दिली तरी चालेल मी या राज्यातल्या आणि देशातल्या शेतकऱ्यांसाठी आणि अन्यायाच्या विरोधात भ्रष्टाचाराच्या विरोधात मी लढत राहणार आपल्या बरोबर आले परंतु महायुतीचे घटक पक्ष असणारे विजय शिवकरे ते जाऊन मिठाचा खाडा टाकायचा प्रयत्न करतात की म्हणतात आम्हाला बारामती न पवार नकोच पवारांचा काम बारामती सात वारा त्यांनी लिहिलेला नाही दुसरा उमेदवार हवा ही लोकशाही आहे प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे तुम्ही पण इलेक्शन लढू शकता लोकसभेचं वाय नॉट लोकशाही आहे यार लढलो क्या प्रॉब्लेम आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मन मोकळा करायचा अधिकार आहे अरे विरोधक पण दिलदार पाहिजे ना हे आमच्यावरचे संस्कार आहेत चव्हाण साहेबांचे आम्ही फक्त चव्हाण साहेबांचा फोटो नाही दिलसे आम्हाला खून नाही चव्हाण साहेब आहे हर्षवर्धन लोकशाही आहे कशाला आभार मानायचे मोठ्या भावानी कधी आभार मानायचे नसतात ते माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत कर्तृत्वानी मोठे आहेत त्याच्यामुळे माझ्या आईनी ना माझ्यावर खूप वेगळे आणि चांगले मध्यमवर्गीय मराठी संस्कार केलेले आपल्यापेक्षा वयाने जो मोठा असतो ना सहा महिन्यांनी असला तरी त्याचा मान क सन्मान करायचे संस्कार माझ्या आईनी माझ्यावर केले आणि आयुष्यात आणखीन एक संस्कार माझ्या आईने केला आहे की आयुष्यात दोन पैशाचं पण किंवा दोन मिनिटाचं पण काम कोणीतरी आपल्यासाठी किंवा मदत सहकारी आशीर्वाद दिला असेल ना तो आयुष्यभर लक्षात ठेव शुक्रिया हे माझ्या आईचे माझ्यावर केलेले संस्कार आहेत

मला असं वाटतं त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे धक्कादायक आहे ते जर खरं असलं तर मला वाटतं प्रचंड वेदना देणारी गोष्ट नाही नाही आहे मी म्हणत नाही कोर्ट म्हणत आहे आता जे सरकार आहे भ्रष्टाचारी आहे मी म्हणायची गरजच नाही आहे मला कोणी सांगितलं सरकार भ्रष्टाचारी आहे सुप्रीम कोर्टाने सांगितलं क्विट प्रोकोवा माझा शब्द नाहीये क्विट प्रोको माननीय सुप्रीम कोर्टाचा शब्द आहे त्याच्यामुळे केंद्र सरकारवर आणि जे सत्तेमध्ये आज बसलेले आहेत त्यांचा भ्रष्टाचाराचा आरोप मी कधीच केलेला नाही माझी सगळी भाषणं काढून बघा जे कोर्ट सांगतं त्याच्यावर मी विश्वास ठेवून बोलते त्यामुळे आजपर्यंत मी एक किंवा तुमच्या चॅनलवर जे येतं किंवा वर्तमानपत्रात येतं एवढंच मी सांगते मी माझ्याकडे काय मॅन्युफॅक्चरिंगची कंपनी नाही इन्फॉर्मेशन मी सत्यमेव जे येते अह ह्या गोष्टी होतातच आहे वारंवार पण या देशामध्ये आजही असे लोक आहेत जे स्वाभिमानी आहे आणि घाब गा, न घाबरणारे खूप लोक आहेत या देशात अनेक लोक बिचारे घाबरतात त्याच्यात पण काही चूक नाही त्याच्यात शेवटी त्यांची पण फॅमिली असते मुलं वगैरे असतात त्याच्यामुळे लोकांना वाट वाटते भीती त्याच्यात काही त्याच्यात काही कमीपणा नाही कारण का त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत ते आपल्याला काय माहिती अदृश्य शक्ती जी भीती दाखवते ना प्रॉब्लेमच्या नेहमी मुळाशी गेलं पाहिजे बघा आपण शेतकरी आहे तुम्ही पण शेतकरी आहात ना जेव्हा झाडाला कीड लागते तेव्हा वरवर नाही आपण करत आपण मुळापासून ती कीड काढतो ते मग वरवर भिचा ज्यांना जे भीती दाखवते त्यांच्यासाठी कशाला जी अदृश्य शक्ती त्याच्या मागे आहे ना जी दिल्लीवरनं महाराष्ट्राचा अपमान करते महाराष्ट्राचं महत्त्व कमी करते त्या अदृश्य शक्तीची आपण लढलं पाहिजे आणि ती थांबली पाहिजे कारण का आज माननीय मुख्यमंत्रीच म्हणतात ना आज राज्यात जे चाललंय ते अदृश्य शक्ती करते कोणी अदृश्य शक्ती मला माहिती नाही पण ती शक्ती करते हे सरकारच कबुली देते तर बघा ही भावना तुमच्या मनातच येते ना त्याचं माझ्या माझं उत्तर तुमच्या प्रश्नातच आहे काही निलेश लंटे असतील बजरंग सोनवणे असतील यांनी साहेबांची साथ सोडली होती मात्र आता परत ते येत आहेत असे अनेक नेते परतीच्या वाट्यावर असावेत असं तुम्हाला वाटतं मला असं वाटतं आदरणीय जयंतराव ह्याच्यावर सविस्तर बोललेले आहेत त्याच्यामुळे वेगळं मला काही त्याच्यावर बोलायची आत्ता तरी या क्षणी मला आवश्यकता वाटेल पवार यांनी परवाचं भाषण जर तुम्ही पाहिजे असेल तर म्हणणं आहे की कुणालाही महत्वाकांक्षा असणं कुणालाही म्हणजे तुम्हाला मला व्हायचो म्हणजे मला वाटलं की मला ए पी माझ्याच एड चीफ एडिटर व्हायचंय पण ते रॉंग एडिट ही लोकशाही आमच्याकडून तर राजीव खांडेकरांना वाईट वाटायची काय गरज तर ते आहेत ना पण माझी महत्वाकांक्षा असेल तर त्याच्यात गैर काय जर टॅलेंट असेल तर घे नसेल टॅलेंट तर मला राजीव खांडेकरची जागा मिळणार नाही असे येऊ शकतो त्याच्यामुळे समजा अगदी आपण धरून चालूया की युगेंद्र आणि शर्मिला वैनींना इच्छा आहे इज रॉंग ही लोकशाही आहे लोकशाहीमध्ये एवढा पण अधिकार नाही त्यांना अरे याचा थोडी होता येस पूच अरे मिळालाच नाही आहे मी भाजन करून करून किती म किती दिवस मी प्रत्येक काल भोरला पण नाहीच बोलले फुल भ्रष्ट झुमला पार्टी आहे बॉस फुल झुमले बाज पैसे आले का दुधाला पैसे वाढून त्यांना मिळाले का नाही मिळाले सोयाबीनला भाव मिळाला का नाही मिळाला साखरेला इथेनॉल पॉलिसी फुल यू टर्न आहे पूर्ण यू टर्न आहे इथेनॉल पॉलिसी प्रॉब्लेम तो झाला मला असं वाटतं उदयनराजे दोन वेळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार होऊन गेलेले त्यांचा आणि त्यांच्या गादीचा आम्ही नेहमीच मान सन्मानच केलेला आहे आणि आता ते एका वेगळ्या विचाराच्या पक्षात काम करत आहे तर तो त्यांच्या आघाडीचा अंतर्गत प्रश्न आहे हे काय आरोग्य